नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एक जून निमित्त खास ऑफर. अय्यंगार बेकरी घेऊन आली आहे जबरदस्त केक ऑफर. कोल्ड केक वर buy one get one free. होय, फक्त तीनशे नव्याण्णव रुपयांमध्ये अर्धा किलोचे दोन केक. ही खास ऑफर फक्त एक जून आणि दोन जून या दोन दिवसांसाठीच आहे. ऑफर उपलब्ध आहे अय्यंगार बेकरीच्या खालील तिन्ही शाखांमध्ये. शाखा क्रमांक एक, सातारा रोड, हॉटेल रुची संगम समोर, जत. शाखा नंबर दोन, बनाळी चौक, मंगळवार पेठ, जत. शाखा नंबर तीन, लोखंडी पूल, जत. तर मग वाट कसली पाहताय? आजच भेट द्या अय्यंगार बेकरीला आणि तुमचा आवडता केक घ्या डबल मजेसोबत.
सनमडीत गॅसचा स्फोट, घर जळून खाक, जीवितहानी टळली, दोन लाखांचं नुकसान. जत तालुक्यातील सनमडी इथं शुक्रवारी पहाटे गॅसचा स्फोट झाल्याची घटना घडली. या घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नाही. गॅस स्फोटात घरातील सर्व साहित्य जळून खाक झालंय. अंदाजे दोन लाखांचं नुकसान झालंय. याबाबतची अधिक माहिती अशी की सनमडी येथील नाताजी तुकाराम नरळे हे कुटुंबियांसह सनमडी येथील चोपडे मळा इथं राहतात. शनिवारी सकाळीचा सुमारास गॅसवर चहा ठेवून जनावरे सोडण्यास बाहेर गेले असता अचानक गॅसला गळती लागली व झोपडी वजा घराला आग लागली. आग लागल्याचं लक्षात येताच घरात झोपलेल्या दोन्हीही मुलींना बाहेर काढण्यात आले. त्यानंतर गॅसचा स्फोट झाला. या दुर्घटनेत घरातील सर्व धान्य साहित्य जळून खाक झालंय. या घटनेमुळे नरळे कुटुंबीय उघड्यावर पडले आहे. या घटनेची माहिती मेजर सचिन सरगर यांच्याकडून मिळताच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी नरळे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी नरळे कुटुंबियांचं सांत्वन करून त्यांना आर्थिक मदतही केली. यावेळी बोलताना तुकाराम बाबा महाराज म्हणाले, नरळे कुटुंबीय हे गरीब आहे. या दुर्घटनेत त्यांचं अतोनात नुकसान झालंय. मानवतेचा धर्म पाळून सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं.
आज सलमडी या ठिकाणी आलोय. रतन नाता नरडे यांचं छपरवजा घर जे आहे त्या ठिकाणी जळून भस्मसात झालेलं आहे. वास्तविक पाहता जर बघितलं तर सलमडी गावचे मेजर यांच्या माध्यमातून मला ही बातमी कळाली. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं पुन्हा फुलाची पाकळी मदत नव्हे तर करतोय म्हणून तालुक्यामध्ये कुठेही घर जळालं तर त्या ठिकाणी आमची संघटना त्या ठिकाणी जाते आणि त्यांना मदत नव्हे तर करतोय म्हणून जेवढं जमतंय तेवढं आम्ही सहकार्य करत असतो. पण आज या ठिकाणी आल्यानंतर बघितलं की त्या घरातील जे प्रमुख आहेत त्यांचं एकीकडे दिव्यांगना आहेत, त्याचबरोबर घरातली परिस्थिती बघितली तर दोन दिवसापूर्वी कोकरी होती ती विकून घरामध्ये चाळीस हजार रुपये आणून फक्त मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सोनं असेल किंवा लागणारे सगळे कागदपत्र असतील, आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल, सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी एका पेटीमध्ये आयुष्यभराची केलेली एकत्र पुंजी या घरामध्ये त्यांनी ठेवलं आणि ते सगळं आत्ता होत्याचं नव्हतं या ठिकाणी झालेलं आहे. माझी प्रशासकांना विनंती की आपण फक्त पंचनामाच करतोय, पण ह्या कुटुंबियांना पुन्हा एकदा ज्या ठिकाणी घर जळाले त्यांना सक्षम असं घर, घरकुल म्हणा तरी अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये होणं गरजेचं आहे. कारण तालुक्यामध्ये दोन हजार तेवीस असेल, दोघांमध्ये दुकान असतील किंवा घर जळाले, या सगळ्यांना नुसता पंचनामा केला जातो आणि फक्त अगदी बोटावर मोजण्या इतकं किंवा त्या माणसाची चट्टा करण्या इतकं काम प्रशासकाच्या माध्यमातून होत आहे. माझी विनंती आहे की या कुटुंबांना पुन्हा उभारी होण्यासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी. मदत नाही, एखाद्या माणसाचं जेवढं असणार आयुष्यभराचं जेवढं काही कमवलं असतं ते एका वेळेस होत्याचं नव्हतं होतं. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, दानशूर व्यक्ती जरी असतील तरी देखील या कुटुंबांना मदत करून, एकीकडे दिव्यांगण आहेत आणि त्या शरीराने पण परमेश्वरांनी साथ नाही, पण त्यातून देखील पुन्हा उभारी आणि कष्ट करण्याची तळमळ त्यांच्या मनामध्ये, मदत नव्हे म्हणून करते, म्हणून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं सहकार्य करावं एवढ्याच्या माध्यमातून सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय बागडाव. ओके, येतो. तुम्हाला काय लागली परत मदत?